प्रचंड प्रतिसादाने दिग्रस येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील अठरा कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची एकशे बत्तीस प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, दिग्रस. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. H S R P number plate बसवण्याकरिता सरकारकडून अंतिम मुदतवाढ. एच एस आर पी बसवण्याची प्रक्रिया पंधरा ऑगस्ट पर्यंत चालणार. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना एच एस आर पी बसवण्याची प्रक्रिया पंधरा ऑगस्ट पर्यंत पूर्ण करता येणार आहे. ही वाहनधारकाकरिता शेवटची संधी असून यानंतर एच एस आर पी नसलेल्या जुन्या वाहनावर दंडात्मक कारवाई करणार आहे. राज्यात सुमारे दोन कोटी वाहने दोन हजार एकोणीस पूर्वीची आहे. तेवीस लाख जुन्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यात आले. चाळीस लाख वाहनधारकांनी एच एस आर पी करिता ऑनलाईन नोंदणी केली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनधारकांची नोंदणी बाकी असल्याने सरकारने पंधरा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ दिली आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.